आई म्हणते मी लहानपणापासून तुळा मासा आहे. ती नेहमीच माझी काळजी घेत आली. माझ्या प्रत्येक गोष्टीत आईचं प्रेम दिसतं. पण कधी कधी वाटतं की मी खरंच इतका कमकुवत आहे का? माझ्या प्रत्येक कृतीला आईचं समर्थन मिळतं, पण निर्मला वहिनींचं काय? तिची चूक खरंच इतकी मोठी आहे का की आईने तिला माफही करू नये? आजही मी फक्त मध घेतलं तरी त्यावरून वहिनीला इतके टोमणे. ती फक्त मला मदत करत होती. आईच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर तिचंही बरोबरच आहे. या घराला वारस नाही म्हणून आईच्या मनात तिच्याबद्दल कटुत्व आहेच, पण याचा अर्थ असा नाही की वहिनीत काही कमी आहे. वासुदेव दादा तिच्या पाठीशी आहेच, पण आईच्या मनातलं कटुत्व काही जात नाही. आईला समजावावं की शांत बसावं, काहीच कळत नाहीये. पण वहिनीच्या डोळ्यातलं ते दुःख, त्याचं काय? तिने कुठे जावं, कोणाला सांगावं? दादा तिच्या पाठीशी आहेच, पण आईचं प्रेम तिला कधी मिळणार? आज नाही, पण एक दिवस मी हे नक्की बदलेन. दादासाठी नाही, वहिनीसाठी नाही, स्वतःसाठी.